जय हिंद, नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या SSC and railway exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये SSC and railway एक्झामच्या ज्या पोस्ट आहे ज्यासाठी तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरले आहे आणि जे काही फॉर्म आता पुढे येणार आहे, ठीक आहे. मग यासाठी जे काही सिलेबस आहे, तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे, जनरल सायन्सचा तुमचा काय अभ्यास असणार आहे, ठीक आहे, किती मार्काला तुम्हाला सायन्स विचारलं जाणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांकडे या व्हिडिओला शेअर करायचं आहे, ठीक आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले Tikkar Marathi SSC and railway exam चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, ओके. बघा, आतापर्यंत जे व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्यात आले हे फक्त पोस्ट बद्दलचे होते, ठीक आहे. आता मी इथे तुम्हाला सिलेबस जो सांगणार आहे तो कशाबद्दल, कशी कराल तुम्ही सामान्य विज्ञानाची तयारी. सामान्य विज्ञान तुम्हाला खूप महत्वाचं आहे, कोणत्या पोस्टसाठी, SSC साठी सुद्धा आणि रेल्वेसाठी सुद्धा. मग SSC च्या आता कुठल्या पोस्ट आहे, CGL, ठीक आहे. आता SSC मध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहे, CGL आहे, ही कंबाईन ग्रॅज्युएट लेवल आहे जी की मी तुम्हाला खूप सांगितलेली आहे 2-3 दिवसांपर्यंत, है ना. आता मागे 2-3 दिवसापर्यंत मी ह्याच्याबद्दलच तुम्हाला सांगितलं, बट 24 तारखेला फॉर्म आपले फिल झालेले आहे, आपली डेट क्लोज झालेली आहे फॉर्म फिलिंगची, ठीक आहे. त्यानंतर आहे CPO, CHSL, MTS. MTS तर तुम्ही 10th वर पण देऊ शकतात, 10th बेसवर, ठीक आहे. तर आता ह्या ज्या पोस्ट आहे त्या होत्या SSCच्या, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या. Then आता नंतर आहे रेल्वे, NTPC, ALP, RPF ह्या आहे रेल्वेच्या. आणि आता पुढचा जो फॉर्म तुमचा येणार आहे जुलै ते सप्टेंबरमध्ये जे फॉर्म येणार आहे, नोटिफिकेशन काल आलेली आहे. सो मी त्याचा एक प्रॉपर व्हिडिओ तुमच्यासमोर आणणारच आहे. TCच्या ज्या जागा होत्या त्याची नोटिफिकेशन आलेली आहे आपल्यापर्यंत, 10,800 काहीतरी समथिंग त्याच्या जागा आल्या आहे, त्याचा प्रॉपर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलाच जाईल. तर त्याच्यासाठी सुद्धा सामान्य विज्ञानाचा तुम्ही कसा अभ्यास करायचा की तुमचं 100% तुम्ही स्कोरिंग केलीच पाहिजे, कारण तुम्हाला ह्या एक्झाममध्ये सामान्य विज्ञान खूप गरजेचं असणार आहे. जनरल अवेअरनेस म्हणून तुम्हाला एक टॉपिक आहे ज्यामध्ये GS म्हणजे जनरल सायन्स आहे, ते तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला काढायचं आहे. आणि महाराष्ट्रातले आपले जे विद्यार्थी त्यांचं सायन्स पक्क असतं, तुमचंही असेल, तर सायन्समध्ये आपण कुठेच मागे येऊ शकत नाही. सो आपल्याला केंद्रात जागा पाहिजेच ह्यावेळेस, है ना. तर बघून घ्या की आता आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, ठीक आहे. सगळ्यात पहिले आपण SSC भरतीबद्दल बोलूया. तर SSC भरती जी आहे तुमची, ठीक आहे, सिलेक्शन स्टाफ कमिशन जी आहे, तर SSC साठी तुम्हाला काय सब्जेक्ट असणार आहे, तर बघा पहिले आहे मॅथ्स, नंतर सब्जेक्ट झाला रिझनिंग म्हणजे तुमची बुद्धिमत्ता, आणि नंतर तुम्हाला आहे जनरल अवेअरनेस.
बघा, याच्यात कम्प्युटर पण विचारलं जातं तुम्हाला. आपण कम्प्युटरचा घेतले आहे यूट्यूबवरती लेक्चर. यूट्यूबवरती जे लेक्चर चालू आहे आपले tikkar Marathi SSC and railway exam चॅनलवरती रोज 1 वाजता तुमचं यूट्यूबला लेक्चर होतं, त्यामध्ये मी कम्प्युटरचं सुद्धा घेतलंय, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता हे तुमचे जे मेन 3 सब्जेक्ट आहे त्यामधलं जे जनरल अवेअरनेस आहे हे सगळ्यात जास्त मार्काला विचारलं जातं. ठीक आहे, जनरल अवेअरनेस सगळ्यात जास्त मार्क्सला तुम्हाला विचारलं जातं मॅथ आणि रिझनिंग पेक्षा सुद्धा. त्यामुळे तुम्हाला जास्त स्टडी जनरल अवेअरनेसची करायची आहे. जनरल अवेअरनेस मध्ये जीएस म्हणजे जनरल सायन्स येतं, मग आपण हे जनरल सायन्स घेतो. तुमचा सिलेबस काय SSC साठी? Math, reasoning and general awareness. So आता जनरल अवेअरनेस मध्ये येणारे घटक कोणते जे तुम्हाला महत्वाचे असणार आहे ते आज आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, चला व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्यायचं आहे, व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करून घ्यायचं आहे. ओके, बघा सगळ्यात पहिले मी सांगणार आहे तुम्हाला की आपला कंटेंट काय असणार आहे. बघा SSC syllabus, SSC साठी तुम्हाला काय करायचं आहे, सिलेबस बघायचा आहे. जनरल अवेअरनेस मध्ये टोटल 8 घटक येतील. ठीक आहे, त्याच्यापैकी पहिला बघा 11 घटक येतील, त्याच्यापैकी पहिला बघा हिस्ट्री. ठीक आहे, तुम्हाला पूर्ण हिस्ट्रीचा अभ्यास करायचा आहे. Then नंतर आहे इंडियन पॉलिटीचा अभ्यास करायचा आहे, जिओग्राफीचा अभ्यास करायचा आहे, बायोलॉजी. आता बघा हे जे आहे हे तुमचे जनरल अवेअरनेस मधले सब्जेक्ट आहे. ठीक आहे, ज्यामध्ये हिस्ट्री आहे, इंडियन पॉलिटी आहे, जिओग्राफी आहे. Then तुमचे जनरल सायन्सचे इथे टॉपिक सुरू होत आहे, जे की तुमचे कोण घेणार आहे, नीता घुले पानसरे मॅडम घेणार आहेत. ठीक आहे, म्हणजे की मी. बघा बायोलॉजी, फिजिक्स अँड केमिस्ट्री हे काय झालं तुमचा जनरल सायन्स झालं. ठीक आहे, आता सामान्य विज्ञानामध्ये तुमचे कोणते घटक येणार आहे, बायोलॉजी येणार आहे, फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र येणार आहे, केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र येणार आहे. Then आहे बॉटनी म्हणजे जीवविज्ञान म्हणजे वनस्पती विज्ञान येणार आहे. ठीक आहे, बॉटनी म्हणजे काय, वनस्पती विज्ञान येणार आहे. हे 4 टॉपिक जे आहे ते तुमचे आहे जनरल सायन्स, जे की आपण युट्यूबवर रोज घेतो. Then तुमचं जनरल अवेअरनेस मध्ये जनरल सायन्सला सोडून तुम्हाला दुसरा काय अभ्यास करायचा आहे बघा, इकॉनॉमी, then general knowledge, पूर्ण टोटल जनरल नॉलेजचा तुम्हाला इथे अभ्यास करायचा आहे. बघा ही एक्झाम जी आहे तुमची ग्रॅज्युएशन लेवल पर्यंत आहे. सो तुम्हाला त्या लेवल पर्यंतचा अभ्यास, ज्यासाठी तुम्ही फॉर्म भरले त्या लेवलचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. जसं CGL चा भरला तर तुम्हाला ग्रॅज्युएशन लेवल आहे. ओके, then आहे करंट अफेअर्स. तर तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही करंट अफेअर्सचा किती अभ्यास करायचा, तर लक्षात ठेवा करंट अफेअर तुम्हाला 2 इयर्सचे करावं लागणार आहे. 2 इयर्स करंट अफेअर तुम्हाला 2 वर्षाचे करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला आता समजा 22-23 चे तुम्हाला करावं लागतील करंट अफेअर, तेव्हाच तुमचा अभ्यास क्लिअर होणार आहे. जर तुम्ही 22-23चं करंट अफेअर जर केले नसेल, करत नसाल, ठीक आहे, तर तुम्हाला इथे काय होणार आहे, वीक पडणार आहे, कारण करंट अफेअर्सवर जास्त प्रश्न विचारले जातील आणि करंट अफेअर्सवरतीच आता सध्याच्या होणाऱ्या सगळ्या एक्झाम तुम्ही बघा, जास्त वेटेज जातं. तुम्हाला सिलेबस जरी त्यांनी सांगितलं ना पोलीस भरती, जसं तुम्ही आता बघताय 25-25चा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, 25-25 पॅटर्न आहे, तरी सुद्धा 40, 48, कोणत्या धाराशिवमध्ये 62 क्वेश्चन आले होते, 62 पोलीस भरतीसाठी. मग तुम्ही विचार करा, ही जी पेपर आहे, हे जे पेपर आहे आपले, हे तर कुठले केंद्राचे पेपर आहेत. सो यामध्ये तुम्हाला नॅशनल लेवलचं करंट अफेअर विचारलं जाणार आहे. सो तुम्ही 2 वर्षाचं करंट अफेअर करणं मस्ट आहे इथे. ओके, then आहे स्पोर्ट्स. स्पोर्ट्स बद्दल माहिती ठेवणं गरजेचं आहे. तर हे जे 11 घटक आहे हे तुमचे येतात जनरल अवेअरनेस. ओके, मी तुम्हाला जनरल अवेअरनेसचं ह्याच्यासाठी सांगितलंय की तुम्हाला समजायला पाहिजे की जनरल अवेअरनेसमध्ये सायन्स किती आहे आणि आपल्याला किती त्याचा अभ्यास करायचा आहे. तर ह्या 11 घटकांमधले 4 घटक जे आहेत ते सायन्सचे, जे की आपण तुमच्या इथे करून घेणार आहोत. कशावरती? YouTube चॅनलवर आपण करत आहोत, तुम्ही बघू शकतात व्हिडिओ, रोज 1 वाजता आपलं लाईव्ह लेक्चर असतं. ठीक आहे, तर बघा हे तुमचे कशाचे झाले आतापर्यंत, फक्त जनरल अवेअरनेसचा हा झाला तुमचा सिलेबस. ओके, आता जनरल अवेअरनेसचा सिलेबस नंतर आपण आता बघणार आहोत जनरल सायन्स. ठीक आहे, तर जनरल सायन्स बघण्यासाठी काय करायचंय, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून सेशनला एकदा काय करून घ्यायचंय, लाईक करायचं आहे. काय करायचंय, सेशनला लाईक करायचंय. ओके, बघा आता मी तुम्हाला दाखवणार आहे तो सिलेबस जो आपल्याला विचारला जातो कशासाठी, सामान्य विज्ञानाचा अभ्यासक्रम कशासाठी विचारला जाईल हा, तर हा पूर्ण 4 टॉपिक. कोणते कोणते 4 टॉपिक आहे आपले, काय 4 टॉपिकचं नाव सांगितलं मी, काहीच अवघड नाहीये, तुम्ही अवघड करून ऐकू नका. तुम्हाला जे जनरल अवेअरनेस आहे त्यामध्ये 11 घटक दिलेले आहेत, म्हणजे जीके येते. ठीक आहे, जनरल अवेअरनेस मध्ये ऑल येतं, तुम्हाला 30-35 मार्काला ते विचारलं जातं, म्हणून त्यामध्ये टॉपिक पण जास्त दिलेले आहेत तुम्हाला. सो आता याच्यामधला आपलं जे जनरल सायन्स आहे ते आपण बाजूला काढलेलं आहे. ओके, मग आता बघा सामान्य विज्ञानाचा अभ्यासक्रम. ठीक आहे, यामध्ये किती घटक येणार आहे तुम्हाला, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र. ठीक आहे, तर बघा तुम्हाला सांगते मी आणि इथे दिलेलं सुद्धा आहे. ठीक आहे, आता ह्यामध्ये आले तुमचे 4 घटक. बघा पहिले आहे भौतिकशास्त्र, म्हणजे काय, भौतिकशास्त्र म्हणजे काय, तर तुमचं झालं फिजिक्स, बायोलॉजी नाही, फिजिक्स. ओके, then आहे आरोग्यशास्त्र. काय आहे तुमचं आरोग्यशास्त्र म्हणजे काय झालं, आरोग्यशास्त्र म्हणजे पूर्ण रोग जंतूंबद्दल माहिती. ठीक आहे, इथे ते टायपिंग मिस्टेक आहे, सो इग्नोर करा. ओके, आरोग्यशास्त्र जे आहे ते काय आहे, पूर्ण तुमच्या आरोग्याची माहिती, जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग, ठीक आहे, एकपेशीय कोणते जंतू आहे, अनेकपेशीय कोणते आहे, त्यांचं केंद्रक कसं आहे, करोना व्हायरस येऊन गेल्यानंतर तो कशाचा गट आहे, विषाणू आहे का जीवाणू आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपण आरोग्यशास्त्रात शिकणार आहोत. नंतर आहे जीवशास्त्र. जीवशास्त्रावर जास्त वेटेज द्यायचा आहे, जास्त प्रश्न विचारले जातात बायोलॉजीमध्ये. Then आहे रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री. ओके, तर हा तुमचा झाला जनरल सायन्स. ठीक आहे, हे 4 टॉपिक कसले झाले तुमचे जनरल सायन्सचे. आणि जीवशास्त्रामध्येच आपलं काय येतं, बॉटनी येतं.
ठीक आहे, तर बॉटनी तुम्हाला मी कशात घेणार आहे, जीवशास्त्रामध्ये घेणार आहे. हा आपला काय झालेला आहे रेल्वेसाठी आणि SSC साठीचा सिलेबस. मी तुम्हाला SSC एक्झामचं पूर्ण पॅटर्न एक दाखवलं, ज्याच्यामध्ये जनरल अवेअरनेसचे घटक दाखवले. Then आता तुम्हाला रेल्वेसाठी सुद्धा आणि SSC साठी सुद्धा सामान्य विज्ञानाचा काय करायचा आहे अभ्यास, हे चार टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता ह्या चार टॉपिकमध्ये सब टॉपिक येतात, ते आपण बघणार आहोत. ओके, तर सगळ्यात पहिले बघा जीवशास्त्र, ज्याला आपण काय बोलतो, जीवशास्त्राला बोलतो बायोलॉजी, ज्यामध्ये तुम्हाला शरीर रचनेपासून, मग ती मानवाची असू दे, पशुपक्षींची असू दे, कीटकांची असू दे, ठीक आहे, या सगळ्या गोष्टींचा काय आहे अभ्यास करायचा आहे. मग जीवशास्त्रामध्ये तुम्हाला येणारे टॉपिक्स. ओके, तर जीवशास्त्रामध्ये मोस्ट विचारले जाणारे प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पतींचं वर्गीकरण. ठीक आहे, मी आता फक्त तुम्हाला टॉपिक सांगत आहे. प्राण्यांचे वर्गीकरणाच्या पद्धती, वनस्पती वर्गीकरणाच्या पद्धती. मग प्राण्यांचे वर्गीकरण कोणी काढले, कोणी शोधले, किती गटामध्ये वर्गीकरण केले गेले, वनस्पतींचं वर्गीकरण कोणी केलं. ठीक आहे, आता थिओफ्रेस्टस यांना आपण काय बोलतो, वनस्पती शास्त्राचे जनक म्हणतो. यांनी वर्गीकरण कसं केलं. अरिस्टॉटल यांना आपण काय म्हणतो, तर प्राण्यांच्या वर्गीकरणाचे पहिले जनक म्हणतो, कारण त्यांनी सुरुवात केली होती वर्गीकरणाच्या पद्धतीला. किती वर्गामध्ये वर्गीकरण केले गेले. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या दोन चॅप्टर मध्ये शिकणार आहोत. Then बघा पुढचा आहे पेशी सजीवांचे एकक. यामध्ये पूर्ण तुम्हाला करायचा आहे आपल्या पेशींचा अभ्यास. कशाचा अभ्यास आहे, पूर्ण आपल्या पेशींचा अभ्यास. आपली पेशी कशी आहे, वनस्पती पेशी कशापासून बनली आहे, प्राणी पेशी कशापासून बनली आहे, या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. कशामध्ये, पेशींची रचना. Then तुमचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे पोषण, ज्याला बोललं जातं आहारशास्त्र. ठीक आहे, तुमच्या पोषणाचा जो टॉपिक आहे खूप महत्वाचा आहे, याच्यावरती जास्त वेटेज आहे, जास्त प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुम्ही कार्बोदके खाल्ल्यावर किती तुम्हाला ऊर्जा मिळते, तुम्ही फॅट खाल्ल्यावर किती ऊर्जा मिळते, तुम्ही प्रथिने खाल्ल्यानंतर किती ऊर्जा मिळते, त्यानंतर रोजच्या रोज दैनंदिन जीवनात फॉस्फरस किती खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरामध्ये लोह किती असलं पाहिजे, लोह आपल्याला कशातून मिळतं, विटामिन्स किती आहे, किती प्रकारचे विटामिन्स आहे, त्यानंतर विटामिन जे आहे ते पाण्यात सोल्युबल कोणते आहे, मेदात सोल्युबल कोणते आहे, मग त्यांचे रासायनिक नावं काय आहे आणि त्यांची प्रतिस्थापने काय आहे, यामध्ये अभ्यास करणारे खूप आहे. आणि हे जे चॅप्टर दिलेले आहे पोषण, हे फक्त तुमच्या SSC किंवा रेल्वेसाठी मर्यादित नाहीये, तर ऑल ओव्हर जेवढ्या एक्झाम तुम्ही देतात प्रत्येकासाठी सामान्य विज्ञानामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट चॅप्टर जर बघितलं गेलं तर ते पोषण आणि आहारच असतं. ओके, समजलं आहे इतकं? ठीक आहे, चला जाऊया आपण नेक्स्ट वर. तर बघा मानवातील समन्वय. मानवातील समन्वय मध्ये तुम्हाला पूर्ण मानवी ब्रेन म्हणजे मेंदूचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आता मेंदूच्या अभ्यासाला काय म्हणतात? आपल्या ब्रेनमध्ये काय असतात? नर्व पेशी असतात, चेता पेशी असतात. मग न्यूरोलॉजी काय आहे? मेंदूचे किती भाग आहे, त्याच्यापैकी कुठला भाग शरीराचं काय कार्य करतो, शरीराला सांभाळणं, शरीराचा तोल सांभाळणं, किंवा आपण जे बोलत आहोत, आपण जे बघत आहोत, किंवा आपल्याला भूक लागते, तहान लागते, या ज्या गोष्टी आहे यांचा समन्वय कशा प्रकारे आपल्या शरीरात होतं हे आपण शिकणार आहोत मानवातील समन्वयामध्ये. ठीक आहे, हा तुमचा आहे सिलेबस. Then नंतर आहे बघा मानवातील ग्रंथी. मानवातील ग्रंथी, ग्रंथींचे दोन प्रकार असतात, एक कोणती असते अंतर्स्रावी आणि एक असते बाह्यस्रावी. मग ह्या कुठे वसलेल्या आहे आणि ग्रंथींमधून काय सिक्रेट होतं? तर ग्रंथींमधून एक प्रकारचं, एक नाही अनेक प्रकारचे विकरे सिक्रेट होतात, ज्यांना आपण काय बोलतो? एन्झाईम्स. आता बघा हे जे एन्झाईम्स आहे हे कशापासून सिक्रेट होणार? ज्या बाह्यस्रावी ग्रंथी आहे ते एन्झाईमला सिक्रेट करणार, ज्या अंतर्स्रावी ग्रंथी आहे ते सिक्रेट करणार हार्मोन्सला. मग हे विविध एन्झाईम आणि विविध हार्मोन आपल्या शरीरामध्ये काय रोल परफॉर्म करतात, यांचं काय कार्य आहे शरीरातलं, हे आपण ह्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. Then सुरुवात करणार आहोत, दुसरा चॅप्टर आहे, दुसरा टॉपिक समजू शकतात रसायनशास्त्र. ठीक आहे, काय आहे दुसरा चॅप्टर आहे, किंवा तुम्ही त्याला दुसरा सब्जेक्ट म्हणू शकतात. रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री. ओके, then केमिस्ट्रीमध्ये काय शिकणार आहोत आपण? फर्स्ट चॅप्टर आहे अणु व त्याची रचना. आता अणुला अणु नाव कोणी दिलं, अणुला ॲटमॉस नाव कोणी दिलं, अणुला परमाणु नाव कोणी दिलं? अणु एखाद्या पदार्थाचा अविभाजित भाग आहे. ठीक आहे, अणु जो आहे, आता माझ्या हातात जो पेन आहे हा पण कोणत्या तरी गोष्टीने बनलेला आहे. ठीक आहे, मग तो ज्या गोष्टीने बनलेला आहे या पेन मधला अविभाजित घटकाला या पेनाचा अणु म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, मग अणुला अणु नाव कोणी दिलं, अणुचं वर्गीकरण कशामध्ये झालं, ठीक आहे, त्याच्यानंतर हे जे सिद्धांत मांडले गेले की अणु काय आहे, परमाणु काय आहे, ॲटमॉस नाव कोणी दिलं, ठीक आहे, या अणूंच्या केंद्रकामध्ये असलेले पार्टिकल्स कोणते आहे, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन, हे सगळं आपल्याला शिकायचं आहे अणु व त्याची रचना. Then आहे कार्बन. ठीक आहे, आता तुम्हाला शिकायचं आहे नंतर कार्बनचे जग. कार्बनच्या जगामध्ये कार्बनचे रूपच आपल्याला काय करायचे, शिकायचे. Then आहे बघा किरणोत्सारिता आणि आण्विक रसायनशास्त्र. यामध्ये तुम्हाला अल्फा गॅमा किरण शिकायचा आहे, एक्स रे शिकायचा आहे, त्यांची भेदक क्षमता किती आहे, ठीक आहे, कधी कशावर कुठल्या रेचा परिणाम होतो, हे सर्व या चॅप्टरमध्ये येणार. नंतर आहे चौथा तुमचा आवर्त सारणी. आवर्त सारणी मेंडेलिव्हची आवर्त सारणी आहे. Then आहे हेनरी मोस्लेंची आवर्त सारणी. मग मेंडेलिव्हने आवर्त सारणी मांडत असताना कोणते गुणधर्म वापरले आणि हेनरी मोस्लेंनी त्यात काय चेंजेस केला. आवर्त सारणीमध्ये तुम्हाला आत्ताची जी एक्झाम आहे ती तुमच्या केंद्राच्या लेवलची एक्झाम आहे, पोलीस भरतीची किंवा सरळ सेवेमध्ये, म्हणजे तुम्ही सरळ सेवेमध्ये जो अभ्यास करत असतात त्याच्यात थोडा वरच्या लेवलचा आपल्याला इथे अभ्यास करावा लागणार आहे. तर यामध्ये आतापर्यंत मी तुम्हाला पोलीस भरतीमध्ये आवर्ते आणि गण शिकवले, बट आता आपल्याला शिकायचं आहे एस ब्लॉक, पी ब्लॉक. ठीक आहे, हे ब्लॉक काय आहे आवर्त सारणीचे हे आपल्याला शिकावे लागणार आहे रसायनशास्त्रामध्ये. ओके, then आहे बघा मूलद्रव्यांचे वर्गीकरण, हा महत्वाचा चॅप्टर असणार आहे. मूलद्रव्यांचं वर्गीकरण धातू, अधातू आणि धातू सदृश्यामध्ये झालंय. आज फक्त सिलेबस आहे, सो मी फक्त सिलेबस तुम्हाला सांगते, तुम्ही हे चॅप्टर बघून ठेवा आणि सुरुवात करा. फॉर्म फिल झालेले आहे, 3 महिने तुमच्याकडे अभ्यासाला, 3 महिने तरी येत नाही एक्झाम तुमची, सो तुम्हाला अभ्यास करायला खूप वेळ आहे, तर तुम्ही सुरुवात करावी म्हणून आज तुमच्यासाठी सिलेबस मी देत आहे. ठीक आहे, नंतर आहे आम्ल, आम्लारी आणि क्षार, ऍसिड बेस. आता ऍसिड आणि बेस बद्दल तुम्हाला इथे काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ओके, then आहे फिजिक्स म्हणजे काय, भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्रामध्ये तुम्हाला न्यूटनचे नियम पण लक्षात ठेवावे लागतील भरपूर प्रमाणात. आयोगाचा सगळ्यात फेवरेट चॅप्टर आहे साऊंड म्हणजे ध्वनी. या साऊंडमध्ये अल्ट्रासॉनिक, इन्फ्रासॉनिक आणि ऑडिबल साऊंडचा अभ्यास करायचा आहे. प्रकाश हे चॅप्टर दुसऱ्या नंबरला येतं, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. यामध्ये तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा आहे, भिंगांचा आणि आरशांचा. ठीक आहे, अंतर्वक्र आरसा, बहिर्वक्र आरसा, अंतर्वक्र भिंग, बहिर्वक्र भिंग. थोड्याफार प्रमाणात ह्याच्यात तुम्हाला डोळ्याचं स्ट्रक्चर येणार आहे की मोतीबिंदू झाल्यानंतर किंवा दूरदृष्टीता होणे, निकटदृष्टीता होणे. ठीक आहे, याच्यासाठी कुठला भिंग यूज करणार, आपल्याला याला क्युअर करायचंय तर कुठल्या भिंगाचा चष्मा लावणार, हे यामध्ये शिकायला मिळणार आहे. नंतर आहे विद्युत धारा, ज्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचा अभ्यास करायचा आहे. ओके, आता इथे मी आरसा व भिंग पुन्हा एकदा दिलेला आहे. यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, न्यूमरिकल्स. ठीक आहे, यामध्ये काही प्रकारचे न्यूमरिकल्स येतील. नंतर आहे किरणोत्सारिता आणि आहे मोजमापन. ठीक आहे, मोजमापनाचा अर्थ काय होतो, मोजमापन म्हणजे मेजरमेंट. किरणोत्सारिता याच्यामध्ये येत नाही. ठीक आहे, मोजमापन म्हणजे मेजरमेंट. मेजरमेंटचा अभ्यास कसा करणार, बघा आपण मेजरमेंट करतानाच्या पद्धती वापरतो, जसं की बघा जसं की SI units, SI काय international standard of unit, CGS unit, centimetre gram second, MKS unit. ठीक आहे, मग ह्या मोजमापनाच्या पद्धती आहे, तापमानाचं एकक काय, नंतर न्यूटन कशाचं एकक आहे, बलाचं एकक काय, या सगळ्या गोष्टी आपण मोजमापनमध्ये शिकणार आहोत. नंतर महत्वाचे आणि उरलेले 2 चॅप्टर आहे कार्य ऊर्जा शक्ती, उष्णता व तापमान. ठीक आहे, तर हे 2 चॅप्टर पण महत्वाचे आहे, ज्यामध्ये आपण याचे सूत्र शिकणार आहोत, उष्णता व तापमानामध्ये येणारे इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहोत. असे भौतिकशास्त्राचे तुमचे किती झाले चॅप्टर, 8 चॅप्टर झालेले आहे. हा तुमचा होता सिलेबस. कशासाठी, तर सिलेबस दिलेला होता मी रेल्वे, ओके, सामान्य विज्ञानाचा सिलेबस आहे रेल्वेसाठी आणि कशासाठी? SSC exam. ठीक आहे, मग SSC एक्झामच्या तुम्हाला मी पोस्ट ऑलरेडी सांगितल्या आणि रेल्वेच्या सुद्धा सांगितल्या, त्या प्रत्येकासाठी आपला हा सिलेबस उपयुक्त पडणार आहे. तुमचा फॉर्म फिल करून झालेला आहे, तर माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनी आता अभ्यासाला लागावं अशी माझी सुद्धा खूप मनापासून इच्छा आहे. आणि यावरचं लेक्चर तुमच्यासाठी 50 लेक्चरच्या वरती लेक्चर मी घेतले आहे यूट्यूबवर. सो तुम्हाला जर लेक्चर हे करायचे असतील रेल्वेचे किंवा SSCचे, आपण दोघं घेतो, तर ते आपल्या tikkar marathi SSC and railway exam या चॅनलवरती रोज 1 वाजता लाईव्ह लेक्चर असतं, तुम्ही ते लेक्चर बघू शकतात. अभ्यासाला सुरुवात करा, फॉर्म फिल तुमचे झालेले आहे. रेल्वेच्या TC बद्दल नोटिफिकेशन कालच पडलंय, सो मी लवकरात लवकर तुम्हाला त्याच्या डिटेल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ठीक आहे, तुम्हाला सिलेबस समजला असेल, I hope तुम्हाला व्यवस्थित सगळं समजलं असणार आहे की जनरल अवेअरनेसमध्ये काय येतं आणि आपण काय अभ्यास करणार आहोत, काय अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये चॅप्टर सुद्धा मी तुम्हाला शिकवलेत. ठीक आहे, शिकवलेत म्हणजे चॅप्टर सुद्धा तुम्हाला इथे मेन्शन करून दिलेले. सो तुम्ही अभ्यासाला आता लागायचंय. ठीक आहे, चला bye bye, take care, wish you all the best for your exam. छान स्टडी करायचा आहे. काही क्युरी असतील, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून विचारू शकतात किंवा ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.